नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. नवा आठवडा आहे, विषय मात्र जुनाच आहे. उद्या महाराष्ट्रातल्या 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींमध्ये निवडणुका होणार आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यातल्या काही निवडणुकांना निवडणूक आयोगाने ऐनवेळी स्थगिती दिलेली आहे. पुण्यामध्ये बारामती, अहिल्यानगरमध्ये कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा, पाथर्डी, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर, फलटण, ठाण्यामध्ये अंबरनाथ, सोलापूरमध्ये मंगळवेढा, अकोल्यामध्ये बाळापूर आणि चंद्रपूरमध्ये घुग्घुस या मतदारसंघातल्या निवडणुकांना स्थगिती मिळालेली आहे. अशा प्रकारे ऐनवेळी निवडणुकांना स्थगिती दिल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अस्वस्थ झालेले आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारलेले आहेत. एरवी विरोधी पक्ष प्रश्न विचारत असतात, आता या स्थगितीबद्दल खुद्द मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. याचं कारण आता या निवडणुका, स्थगित केलेल्या निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहेत. म्हणजे लक्षात घ्या, 2 डिसेंबर ते 20 डिसेंबर 18 दिवसाचा फरक आहे. 18 दिवस अधिक प्रचार या स्थगित निवडणुकातल्या उमेदवारांना करावा लागेल, त्यामुळे त्यांच्यावर खर्चाचा अधिक भार येईल वगैरे मुद्दे मांडले जात आहेत. पण या स्थगित निवडणुकातले काही उमेदवार कोर्टात गेल्यामुळे निवडणूक आयोगापुढे इलाज नव्हता स्थगिती देण्याशिवाय, असा युक्तिवाद आयोगाचे अधिकारी करत आहेत. असो, पण या मोजक्या निवडणुका सोडल्या तर महाराष्ट्रातल्या 288 पैकी बहुसंख्य नगरपालिका आणि नगरपंचायत मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. काय चित्र आहे या निवडणुकांचं? मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलंय, आज पुन्हा सांगतो. जशा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका महत्त्वाच्या असतात, तशाच नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका महत्त्वाच्या असतात, कारण त्या आपल्या गावाविषयी, आपल्या छोट्या शहराविषयी असतात. माझ्या मते ग्रामपंचायत निवडणूकही महत्त्वाची असते. ग्रामपंचायत निवडणूक असो, नगरपंचायत निवडणूक असो, नगरपालिका निवडणूक असो किंवा महापालिका निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद निवडणूक असो, या सगळ्या तळच्या ज्या निवडणुका आहेत त्या लोकशाहीचा पाया असतात. त्यामुळे त्यामध्ये उमेदवार कसा कसा प्रचार करतात, त्यामध्ये राजकीय पक्षांचा व्यवहार काय राहतो, याला माझ्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्व आहे. हे सर्व निकष लावले आणि यंदाची नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक तपासली तर काय हाती लागतं याचा हिशोब मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या इतिहासातली ही सगळ्यात वाईट नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक असेल. याचं कारण पैशाची उधळपट्टी, गुंडगिरी, धमक्या, धाडसत्र, उमेदवारांचं अपहरण हे सर्व प्रकार या निवडणुकीत होत आहेत. आदर्श निवडणुकीमध्ये जे प्रकार होऊ नयेत अशी अपेक्षा असते ते सर्व प्रकार या उद्या मतदान होणाऱ्या निवडणुकीने पाहिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या युत्या. कुठे भाजपचे लोक शिंदे सेनेला सोडून आणखीन कुणाशी युती करतायत, राष्ट्रवादीशी युती करतायत, कुठे राष्ट्रवादीचे लोक जाऊन काँग्रेसशी युती करतायत, कुठे शिंदे सेनेचे लोक जाऊन काँग्रेसशी युती करतायत, कुठे उद्धव ठाकरे आणि शिंदे सेना एकत्र येताना दिसतंय. असा वेगवेगळ्या शय्या सोबतींचा हा प्रकार चालू आहे. कारण सांगितलं जात आहे की स्थानिक प्रश्न वेगळे असतात, बरोबर आहे, स्थानिक प्रश्न वेगळे असतात, स्थानिक निवडणुका या बहुसंख्य व्यक्तीभोवती फिरल्या जातात किंवा एखाद्या नेत्याभोवती फिरल्या जातात. हे सगळं खरं असलं तरी कोणीही असं सांगत नाही की पैशाचा अमाप वापर करा, जो या निवडणुकीत झालेला आहे. एकेका वॉर्डच्या निवडणुकीमध्ये किमान 25 ते 30 लाख रुपये खर्च झाले आहेत असं उमेदवार सांगतायत. सत्ताधारी पक्षाकडून बेफाम पैसा खर्च केला जातोय, वाटला जातोय, अगदी मतदारांपर्यंत पोचतोय असा आरोप विरोधी पक्षांनी केलाय, खुद्द उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. आज सकाळी संजय राऊत बऱ्याच दिवसांनी बाहेर आले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली. ते आजारी आहेत, आपल्याला माहिती आहे, त्यांना कॅन्सर झालेला आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, पण ते आले निवडणुकीच्या तोंडावर. आज 1 डिसेंबर आहे, उद्या मतदान आहे आणि त्यांनी असं सांगितलं की मुख्य निवडणूक या राज्यातली जी आहे ती महायुतीमध्येच होते आहे. भाजप विरुद्ध शिंदे सेना हीच मुख्य निवडणूक आहे. आणि प्रचारालाही कोण बाहेर पडलंय बघा, प्रचाराला एका बाजूला एकनाथ शिंदे बाहेर पडलेले आहेत, जोरदार प्रचार करतायत, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बाहेर पडलेले आहेत, जोरदार प्रचार करतायत, अजित पवार काही ठिकाणी दिसतायत. पण महायुती बाहेरचे जे नेते आहेत, विरोधी पक्षाचे नेते जे आहेत, महाविकास आघाडीचे नेते, हे काही ठिकाणीच दिसत आहेत, फारशा ठिकाणी दिसत नाहीत असं खरं तर म्हणायला पाहिजे. उद्धव ठाकरे तर कुठेही गेले आहेत असं मला दिसत नाही प्रचाराला, त्यांचे इतर नेते जात असतील, पण एकूण निवडणूक ही महायुतीतल्या पक्षामध्ये होतीये, विशेषतः भाजप विरुद्ध शिंदे सेना अशी निवडणूक होते. आणि या निवडणुकीला एक वेगळा रंग मिळालेला आहे. याचं कारण भारतीय जनता पक्ष यापुढे ही निवडणूक झाल्यावर, 2 डिसेंबरचं मतदान झाल्यावर 3 डिसेंबरला निकाल लागल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचं काय करणार हा खरा प्रश्न आहे.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, हे हल्ली फारच उत्साहात आहेत, वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात. त्यांनी पत्रकारांना सांगितलं की 2 डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची आहे, तोपर्यंत मी गप्प बसतोय, नंतर बघा काय होतं. काय होणार आहे 2 डिसेंबर नंतर, हा खरा प्रश्न आहे. भाजप आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना यांची युती तुटणार आहे का? महायुतीमध्ये भूकंप येणार आहे का, की आणखीन काही होणार आहे? भाजपच्या नेत्यांना दिल्लीहून काही आदेश आहेत का? अमित शहांकडून काही आदेश आहे का फडणवीसांना की आता शिंदेशी फारसा संबंध ठेवू नका? जो संघर्ष झालेला आहे भाजप आणि शिंदे सेना, तो अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. शिंदेच्या नेत्यांनीही भाजपवर अतिशय कडवट शब्दात टीका केलेली आहे आणि भाजपने त्यांची हेटाळणी केलेली आहे. एका ठिकाणी तर रवींद्र चव्हाण असं म्हणाले की 2 नंबरचा मंत्री वगैरे याला काय अर्थ नसतो, त्याला काही किंमत नसते. हे एकनाथ शिंदेना उद्देशून विधान होतं. आता 2022 ते 2024 देवेंद्र फडणवीस सुद्धा 2 नंबरचे मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, त्यांनाही किंमत नव्हती का? हा प्रश्न रवींद्र चव्हाणांना विचारण्यासारखा आहे, पण तो विचारू नये, कारण राजकारणात सोयीनुसार विधानं करत असतात. तर मुख्य मुद्दा असा आहे की काय होणार आहे 2 फेब्रुवारी नंतर किंवा 3 फेब्रुवारी नंतर. माझ्या डोळ्यासमोर जे चित्र आहे, माझ्या बुद्धीनुसार, माझ्या विवेकानुसार मी तुमच्यासमोर मांडतो. स्पर्धा कोणामध्ये आहे? भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये हे प्रमुख स्पर्धक आहेत. बाकी सगळे मागे पडलेले आहेत, बाकी सगळे मागे पडलेले आहेत. या स्पर्धेमध्ये 3 तारखेला, 3 डिसेंबरला निकाल जाहीर होतील, तेव्हा माझा असा अंदाज आहे भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष असेल. भाजपचे 100 नगरसेवक आधीच बिनविरोध निवडून आलेले आहेत, बिनविरोध निवडून आलेले आहेत, लक्षात घ्या. अनेक शहरांमध्ये, जामनेरपासून अनेक शहरांमध्ये भाजपचे नगराध्यक्षही बिनविरोध निवडून आलेले आहेत. विशेषतः मंत्र्यांचे नातेवाईक मुख्यतः बिनविरोध निवडून आलेले आहेत. गिरीश महाजन यांची पत्नी बिनविरोध निवडून आलेली आहे. दुसरे एक मंत्री आहेत, त्यांची आई बिनविरोध निवडून आलेली आहे. भाजपमध्ये घराणेशाही नाही असं जे सांगितलं जात होतं ते धादांत खोटं ठरलंय, कारण खुद्द मुख्यमंत्र्यांचे मावस भाऊ सुद्धा या निवडणुकीला नगराध्यक्षपदाच्या मोहाने उभे आहेत आणि त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च केला जातोय, त्यांच्यासाठी गृह खातं वापरलं जातंय, असा आरोप काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे. एवढी सगळी ताकद असताना, म्हणजे पैसा असताना, संपूर्ण सरकारी यंत्रणा ताब्यात असताना, आणि फडणवीस आणि मोदींसारखं नेतृत्व असताना भारतीय जनता पक्ष या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये नंबर 1चा पक्ष झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही. आत्ताच मी एकनाथ शिंदेंची ताजी मुलाखत ऐकत होतो, मुंबई तकच्या साहिल जोशीने घेतलेली. त्यामध्ये एकनाथ शिंदेही म्हणत नाहीत की आपला पक्ष म्हणजे शिवसेना हा नंबर 1चा पक्ष होईल. ते असं म्हणतात महायुती नंबर 1ची होईल. म्हणजे एकनाथ शिंदेनाही खात्री आहे की शिवसेना नंबर 1चा पक्ष होणार नाही, भाजप हा नंबर 1चा पक्ष होईल आणि त्याला जोडून शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा असेल आणि ही महायुती मिळून नंबर 1 होईल असा ते दावा करतायत. म्हणजे त्यांना हे माहिती आहे ताकद भाजपची आहे, आपण भाजप विरुद्ध लढतो आहोत, भाजपला काही गोष्टी सिद्ध करायच्या आहेत. भाजपचा प्रवास 2029च्या विधानसभा निवडणुकांच्या दिशेने सुरू झालेला आहे, ज्या निवडणुकीमध्ये भाजपला आपल्या कुबड्या फेकून द्यायच्या आहेत. मागे तुम्हाला सांगितलं या कुबड्या कोण आहेत, एका बाजूला एकनाथ शिंदे आहेत, एका बाजूला अजित पवार आहे. मी सातत्यानं सांगतोय, भाजपला 100% भाजप ही आजपर्यंत अंमलात न आणलेली आपली घोषणा प्रत्यक्षात उतरवायची आहे. 2029, 2025 चालू आहे, 4 वर्षांनी त्या दिशेने त्यांचा प्रवास चालू झालेला आहे. त्यामुळे प्रश्न हा विचारला जातोय, 2 डिसेंबर नंतर भारतीय जनता पक्ष शिंदेंशी असलेली त्यांची युती तोडून टाकेल का? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आज सामनानेही अग्र लेखलेलं आहे, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सामनानेही प्रश्न उपस्थित केलेले आहे आणि एक वाक्य त्यांनी लिहिलेलं आहे की रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी सुपारी कातरायला सुरुवात केलेली आहे. सुपारी कातरायला सुरुवात केलेली आहे हे योग्य वर्णन आहे. याचं कारण सुपारी तोडायची आहे, अजून सुपारी खायची आहे, खूप प्रक्रिया शिल्लक आहे. 2 डिसेंबर नंतर भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंशी असलेली आपली युती तोडणार नाही हे लक्षात घ्या. तोडणार नाही. ज्यांना असं वाटतंय युती ताबडतोबीने तुटेल ते भ्रमात आहेत हे लक्षात घ्या. 2 डिसेंबर नंतर भाजप एकनाथ शिंदेना हे दाखवून देईल की नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप हा नंबर 1चा पक्ष आहे, भाजप तुमच्यापेक्षा प्रभावी आहे, तेव्हा आपली जागा ओळखून वागा. जे भाजप गेले वर्षभर सांगतंय, 5 डिसेंबरला फडणवीस सरकारला 1 वर्ष पूर्ण होईल. 1 वर्षामध्ये किती वेळा एकनाथ शिंदेना भाजपने सांगितलं ते बघा. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, त्यांना हवं ती खाती मिळाली नाही, त्यांना गृह खातं मिळालं नाही, त्यांच्या मंत्र्यांना हवे ते सचिव OSD मिळाले नाहीत.
त्यांच्या मंत्र्यांच्या खात्याला पुरेसा निधी पुरवठा झाला नाही. नगरविकास खातं जे एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहे, ज्या नगरविकास खात्याच्या अखत्यारीमध्ये या सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका होतात, त्या नगरविकास खात्यावर बंधनं आणली गेली फडणवीसांतर्फे. त्यामुळे वेळोवेळी एकनाथ शिंदेचे पाय कापले गेलेत, हे मी मागच्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. 2 डिसेंबर नंतर युती तोडली जाणार नाही, पण एकनाथ शिंदेच्या अवहेलनेला वेग येईल, अधिकाधिक अवहेलना होईल. आज काय झालं बघा, आज सांगोल्यामध्ये एकनाथ शिंदेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या घरावर आणि ऑफिसवर धाड टाकण्यात आली महाराष्ट्र राज्याच्या पोलिसांतर्फे. महाराष्ट्राचे पोलीस कुणाच्या अखत्यारीत येतात? महाराष्ट्राचे पोलीस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीत येतात. देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाशिवाय अशी धाड पडू शकत नाही. शहाजी बापू पाटील कोण हे मला सांगायची गरज नाही. तेच ते झाडी हॉटेल असं म्हणून ज्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, तेच ते शहाजी बापू पाटील, जे उद्धव ठाकरेंना अस्खलित शिव्या घालत होते, त्यांच्यावर हे म्हणायची पाळी आली की भारतीय जनता पक्ष शिंदे सेनेवर जवळजवळ बलात्कार करतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. शहाजी पाटील यांच्यावर धाड पडली. त्याआधी 4 दिवस हिंगोलीमध्ये एकनाथ शिंदेचे दुसरे आमदार संतोष बांगर, कळमनुरीचे आमदार आहेत, यांच्यावरही धाड पडली. माझ्या घरावर 100 पोलीस पाठवण्यात आले असे संतोष बांगर म्हणतात. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय ही धाड पडू शकत नाही. शिंदेच्या आमदारांवर धाडी का टाकल्या जात आहेत? कारण स्पष्ट आहे. शिंदेचे आमदार निवडणुकीच्या तोंडावर किंवा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी काहीही गडबड करू नये म्हणून त्यांच्यावर हा दबाव निर्माण केला जातो, हे लक्षात घ्या. सांगोल्यामध्ये सुद्धा, हिंगोलीमध्ये सुद्धा, इतरत्र सुद्धा. जे रवींद्र चव्हाण म्हणतायत की 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, ते त्यांचं हे जे विधान आहे ते शिंदेंवर मोठा दबाव आणण्यासाठी आहे, शिंदेना त्यांची जागा पुन्हा एकदा दाखवून देण्यासाठी आहे, हे लक्षात ठेवा. सत्ताधारी पक्षातला एक प्रमुख पक्ष ज्याच्याकडे गृह खातं आहे, ज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस आहे, ते युतीतल्या आपल्याच मित्र पक्षाच्या आजी आमदारांवर आणि माजी आमदारांवर धाडी टाकतात, असा प्रकार महाराष्ट्रात आजवर घडलेला नसेल. आजवर भाजपवाले धाडी टाकत होते, ईडीची धाड, सीबीआयची धाड, सीआयडीची धाड, ही विरोधी पक्षाच्या नेत्यांवर टाकत होते. आता स्वतःच्याच मित्र पक्षाच्या आमदारांवर हे लोक धाडी टाकायला लागलेले आहेत.
काय चाललंय महाराष्ट्रात, किती गलिच्छ राजकारण चाललेलं आहे बघा. मी तुम्हाला सांगतो, माझं गणित असं आहे की एकनाथ शिंदेंची अवहेलना करायची जास्तीत जास्त. हा प्रकार 3 डिसेंबर नंतर वाढेल. किती जागा मिळतात एकनाथ शिंदेना हे पाहिलं जाईल, विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र एक आता मला असं वाटतं अंबरनाथची निवडणूक सोडली तर सर्वत्र निवडणुका होत आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा सुरुंग लावण्यात आलेला आहे. बदलापूरला उद्धव ठाकरेंचे 7 उमेदवार भाजपकडे खेचले गेले आहेत. त्यांनी भाजपच्या नगराध्यक्षाला पाठिंबा दिलेला आहे, भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. बघा काय चाललंय, तुमच्या लक्षात येईल. ही गोष्ट घडते बदलापूरला. इतर ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर जिथे निवडणुका स्थगित झालेल्या आहेत, म्हणजे या दोन दाढी पडलेल्या मी तुम्हाला सांगितल्या, जिथे निवडणुका स्थगित झालेल्या आहे, अनगर नगर परिषदेमध्ये निवडणुकीला स्थगिती मिळालेली आहे. उज्ज्वला थिटेंचा उल्लेख मी वारंवार केला होता, आपल्या मागच्या व्हिडिओमध्येही केला होता. त्यांच्यावर अन्याय झाला आहे, ते आता अजितदादांच्या पक्षामध्ये आहेत आणि भाजपमध्ये आलेले राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील हे त्यांचा छळ करत आहेत असा त्यांचा आरोप आहे. त्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. तिथल्या निवडणुकीला स्थगिती मिळालेली आहे आणि याचं कारण उज्ज्वला थिटे यांच्यावर जो अत्याचार झाला त्याची तक्रार आता वरपर्यंत गेलेली आहे, निवडणूक आयोगाकडे सुद्धा गेलेली आहे की त्यांचा अर्ज बाद ठरवण्यात आला संगनमत करून. ही तक्रार वरपर्यंत गेलेली आहे. आणि कोणामध्ये लढत आहे? भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला थिटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, हे सगळं होत आहे. एकनाथ शिंदे प्रचार करतायत, अजितदादा प्रचार करतायत, एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप चाललंय. अजितदादा मात्र भाजप विरुद्ध काही फारसं बोलायला तयार नाही. ते म्हणतायत माझे जिथे जिथे गड आहेत तिथे तिथे मी माझी शक्ती जमा करतो, मग बघूया काय करायचं. भाजपही अजितदादांना फारसा त्रास द्यायला तयार नाहीये, कारण भाजप असं म्हणतोय की पहिल्यांदा हिंदुत्वामध्ये जे लोक वाटा मागतायत, एकनाथ शिंदेची शिवसेना, यांच्याशी डील करू, यांना कमी करू, म्हणजे हिंदुत्वाचे घाऊक अधिकार आपल्याला मिळतील, आपण हिंदुत्वाचे होलसेल व्यापारी होऊन जाऊ. ते संपल्यावर पुढे बघू अजितदादांचं काय करायचं.
तेव्हा शिंदे यांना संपवण्याचा प्लॅन अधिक वेगाने पुढे जाणार आहे आणि महापालिका निवडणुकांमध्ये शिंदेंचा उपयोग संपला. शिंदेंचा काय उपयोग आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्वी, पुन्हा सांगतो. शिंदेंचा उपयोग हा आहे की मुंबईमध्ये, फक्त मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांची युती होणार आहे, बाकी ठिकाणी होणार नाही आहे. ठाण्यामध्ये होणार नाही आहे, डोंबिवलीत होणार नाही, इतरत्र होणार नाही आहे, फक्त मुंबईमध्ये. मुंबईमध्ये शिंदेंचं काम हे आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंची मतं फोडणं. ठाकरे बंधूंचे 10-15 उमेदवार जरी शिंदेनी पाडले तरी भाजपचं काम फत्ते झालं, हे समजून घ्या. शिंदेंचा उपयोग काय आहे हे बघितलं जाईल महापालिका निवडणुकीमध्ये. उपयोग झाला तर चांगलं आहे, युती चालू राहील. उपयोग नाही झाला तर शिंदेना अक्षरशः डस्टबिनमध्ये फेकलं जाईल, राजकीय डस्टबिनमध्ये. मग काय करायचं हे शिंदेनी ठरवायचं. आपला पक्ष असाच चालू ठेवायचा की भाजपमध्ये विलीन करायचा. मध्ये एक टप्पा येणार आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागणार आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल शिंदेच्या विरोधात गेला, धनुष्यबाण हातून गेलं, धनुष्यबाण गोठवलं गेलं तर शिंदेची अडचण अधिक मोठी होईल, हे लक्षात घ्या, अधिक मोठी होईल. महाराष्ट्रात काय होणार आहे 2 डिसेंबर नंतर किंवा 3 डिसेंबर नंतर, मी देतो उत्तर तुम्हाला, मगाशी दिलंय, पुन्हा सांगतो. नंबर 1, भाजप हा नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये नंबर 1चा पक्ष होणार आहे. संघर्ष भाजप आणि शिंदेची शिवसेना यामध्येच होतो आहे, हे लक्षात घ्या. आणि 3 डिसेंबर नंतर भाजप शिंदेची अवहेलना करायला अधिकाधिक संधी शोधणार आहे. युती काही इतक्या तुटेल असं मला वाटत नाही, अजिबात वाटत नाही युती इतक्या तुटेल. भाजपलाही ते परवडण्यासारखं नाही, शिंदेनाही ते परवडण्यासारखं नाही. त्यामुळे शिंदे काय सांगतायत, जाहीरपणे मतभेद दिसतायत लोकांना, पण शिंदे सांगतायत की आमच्यामध्ये काही मतभेदच नाहीयेत, उघडपणे एकमेकावर टीका करतायत. भाजपचे मंत्री आणि नेते किती उद्दाम झाले आहेत बघा. जयकुमार गोरे काय म्हणतात बघा. जयकुमार गोरे यांनी म्हटलं महिलांना, महिलांपुढे भाषण करताना, तुम्हाला नवऱ्याने कधी 500 रुपये दिले नाहीत, भावाने कधी भाऊबीज दिली नाही एवढी, आता 1500 रुपये हे सरकार देत आहे लाडक्या बहिणींना, केवढी मोठी भेट तुम्हाला देत आहे. पुन्हा तीच आठवण देत आहेत विधानसभेची, लाडकी बहीण योजनेची. नवऱ्याने ते केलं नाही, भावाने केलं नाही, सरकार करतंय असं सांगतायत. ही कोणती मस्ती आहे? दुसऱ्या बाजूला आशिष देशमुख यांच्यासारखे भाजपचे नेते, आशिष देशमुख हे माजी काँग्रेसवाले आहेत पण आता भाजपमध्ये आहेत, ते इतकी फडणवीस यांची चमचेगिरी करतायत.
ते असं म्हणतात, फडणवीस गृहमंत्री आहे, तुम्ही काही भीती बाळगू नका, अगदी निर्धास्त राहा. म्हणजे त्यांनी संकेत असे दिलेले नाही, अगदी विरोधी उमेदवारांचे हात तोडलेत तरी हरकत नाही असं बोलतायत. बघा काय चाललंय, बघा महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललंय वगैरे हा प्रश्नही आता विचारायचा नाही, ते खालीच जात आहे, गटारगंगा झालेली आहे, हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. असो, माझा प्रश्न असा आहे की एवढा पैसा खर्च झालेला आहे, लक्षात घ्या, आपण असं धरू एका मतदारसंघात 25 लाख रुपये खर्च झाले, किती होतो पैसा? 25 लाख गुणिले 288, हां, 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायत म्हणजे 288. 288 गुणिले 25 लाख किती, तो हिशोब करा तुम्ही. हा पैसा कुठून आला? यातला प्रमुख पैसा जो आहे तो भारतीय जनता पक्ष, शिंदेची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या उमेदवाराकडून खर्च होतोय. सत्ताधारी पक्षाला हा पैसा कुणी दिला, कशासाठी दिला? कॉन्ट्रॅक्टर्सनी दिला, बिल्डर्सनी दिला, काही कामं झाली आहेत म्हणून दिला, की कामं होणार आहेत म्हणून दिला? हा माझा प्रश्न आहे. कारण ही जनतेच्या तिजोरीची लूट आहे. महाराष्ट्र राज्य जवळजवळ दिवाळखोरीत गेलेलं आहे, त्याची काही चिंता नाही आहे लोकांना. केवळ निवडणुका जिंकायचा. महाराष्ट्र राज्य काय कर्ज काढून आम्ही राज्य चालवू, निवडणुका जिंकायच्या आणि जनतेच्या पैशाची लूट करत राहायचं, ही परिस्थिती आहे. विचार करा. 5 डिसेंबरला सरकारला एक वर्ष होईल. एक वर्षात काय झालं याचा विचार करा. मी तर त्याचा हिशोब मांडीनच, पण तुम्हीही कळवा काय झालं महाराष्ट्रामध्ये. जनतेच्या पैशाची लूट झाली, महायुतीमधली भांडणं चव्हाट्यावर आली, महायुतीच्या लोकांनी एकमेकाचे गळे घोटले, एकमेकाला धमक्या दिल्या, विरोधी पक्षाला पूर्णपणे नष्ट करायचा प्रयत्न केला, विरोधी पक्षाला पोलीस लावून हैराण करण्याचा प्रयत्न केला. कसलं राज्य झालंय? आणि फडणवीस म्हणताय हे विकासाचं मॉडेल आहे. हे विकासाचं नाही, हे गुजरातमधलं एकपक्षीय सत्तेचं मॉडेल आहे. मी काल प्रशांत कदमला मुलाखत देताना हेच सांगितलं, हे गुजरात मॉडेल आहे. 2002 ते 2014 या 12 वर्षात नरेंद्र मोदींनी हेच मॉडेल गुजरातमध्ये वापरलं आणि विरोधी पक्ष खतम करून टाकला. तेच मॉडेल आता महाराष्ट्रात वापरलं जात आहे. म्हणून लढत होते ते भाजप विरुद्ध शिंदे सेना किंवा काही ठिकाणी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, अशी सगळी लढत होते, हे लक्षात घ्या. विरोधी पक्ष कुठे चित्रातच नाहीये. फार थोड्या ठिकाणी विरोधी पक्षाला जागा मिळतील असं मला वाटतंय.
महाराष्ट्रात यापुढे एकपक्षीय सत्ता राहणार आहे. काही नाशिकचे लोक मला कळवत आहेत, तपोवनावर बोला. मी 3 तारखेला या निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत थांबतोय. मी त्यानंतर तपोवनातल्या वृक्षतोडीबद्दल बोलीन. मी त्याला विरोध केलेला आहे. तुम्ही माझं फेसबुक पेज जाऊन बघा. नाशिकमधल्या वृक्षतोडीला विरोध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून आंदोलन केलं त्यांची त्यांची पोस्ट मी माझ्या फेसबुकवर टाकलेली आहे, ट्विटरवर लिहिलेलं आहे, इंग्रजीतून लिहिलेलं आहे. त्यामुळे देशभर हा मुद्दा पोचलेला आहे. मी फक्त 3 तारखेपर्यंत निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत थांबतोय. एवढं मोठं आंदोलन होऊनही फडणवीस सरकार जर वृक्षतोड थांबवणार नसेल तर हे निगरगट्ट सरकार आहे असं म्हणायला पाहिजे. जनतेची भावना, जनभावना जर फडणवीसांच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही एक निवडणूक जिंका, 10 जिंका, 15 जिंका, 20 जिंका, काही फरक पडत नाही. तुम्ही जनद्रोही आहात. तुमचं सरकार हे जनतेच्या विरोधातलं सरकार आहे. खरंच सांगतो, आज तुम्ही झाडं पाडताय, उद्या हेच सरकार जनता पाडून टाकेल, पाडून टाकेल. तुम्हाला वाटतंय आपण निवडणूक एक जिंकली, 4 वर्षात आपण वाटेल ते करू शकतो, वाटेल तो धुमाकूळ घालू शकतो. तुम्ही घालताच आहे धुमाकूळ, पण जनता पाहत आहे हे लक्षात ठेवा. एक दिवस जनता उठेल, लोकशाही मार्गाने बंड करेल आणि मग तुम्हाला शरणागती पत्करावी लागेल. असो, तेव्हा उद्या मतदान आहे. आम्हा पैसा खर्च करणाऱ्या, पैसा खर्च न करणाऱ्या किंवा पैसा खर्च करणाऱ्या, गुंडगिरी करणाऱ्या, धमक्या देणाऱ्या, अपहरण करणाऱ्या सर्वांना आपण लोकशाहीमय शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया आज. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. कमेंटमध्ये तुमचं मत स्पष्टपणे लिहा. सर्व मतं मी वाचतो. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.